तब्बल वीस वर्षानंतर वर्गमित्रांची मुंजवाड विद्यालयात भरली शाळा जुन्या आठवणींना मिळाला उजाळा शाळेतील सवंगडी शाळेचा वर्ग लाकडी पाक यांची आठवण प्रत्येकाच्या मनात आयुष्यभर घर करून असते शाळा सोडल्यानंतर पुन्हा लाकडी पाकावर बसण्याची इच्छा अनेकांच्या मनात असते परंतु शाळा महाविद्यालयीन आयुष्य संपल्यावर प्रत्येकजण जबाबदारीचे ओझे घेऊन धावत्या युगात आपल्या कार्यक्षेत्रात मग्न झालेला दिसतो जेव्हा कधी पुन्हा शाळेत महाविद्यालयात जाण्याची वेळ येते तेव्हा मात्र हजारो आठवणी मनात मोहोळ करून राहतात यात मुंजवाड तालुका बागलाण येथील जनता विद्यालयातील दोन हजार चार ते दोन हजार पाच या वीस वर्षांपूर्वी दहावीत असणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा सेवानिवृत्त शिक्षक यू पी शेवाळे यांच्या अध्यक्षतेखाली झाला यावेळी शाळेतील एम बी शेवाळे व्ही एस पाठाडे खैर नारसर सोनवणे मॅडम पी व्ही जाधव पी ए जाधव एस के जाधव सर आर जी जाधव सर बी पी जाधव सर अमृतकर सर पी व्ही जाधव प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते वीस वर्षानंतर सवंगडी मिळाल्याने प्रथम गप्पांचा वर्ग भरला यात जुन्या आठवणी सांगता सांगता अनेकांना अनावर झाले सोशल मीडियाच्या मार्फत दिवाळीनिमित्ताने हा मेळावा झाला यावेळी सर्वांनी फेटे तुरे बांधल्यामुळे आनंद गगनाला गेला अनेकांनी मार्गदर्शन करताना शिक्षणात व संसार उभा करताना अडचणी सांगत असताना उपस्थितांचे डोळे पाणावले अशा स्नेह मेळाव्यामुळे नवीन ऊर्जा प्राप्त होते असे सेवानिवृत्त शिक्षक यूपी शेवाळे यांनी सांगितले स्नेहभोजनाने मेळाव्याची सांगता झाली याप्रसंगी अमोल सूर्यवंशी रोशन जाधव रोहित आहिरे अभिजित बाकुल स्वप्नील जाधव निलेश सूर्यवंशी सुनील मांडवडे संतोष पवार दादाजी गुंजाळ धर्मराज जाधव राकेश पवार वैभव पवार कुलदीप सोनवणे दिनेश पवार दिनेश जाधव रुपेश जाधव अमोल जाधव प्रल्हाद जाधव संकेत खेरणार किरण शेवाळे मनोज जगता रत्नाकर गीते सतीश जाधव मोनिका खैरनार सारिका जाधव सुनीता जाधव मोनिका पगारे माधुरी जाधव प्रज्ञा अहिरे तृप्ती जगताप सोनाली जाधव भाग्यश्री भारती।, भारती पवार आदी उपस्थित होते नोकरी व्यवसायातील बंधूंनी हजर राहून बाहेरगावी नोकरीनिमित्त असणारे व्यावसायिक बंधू या स्नेह मेळाव्यासाठी आवर्जून उपस्थित होते पुणे मुंबई ठाणे कल्याण भिवंडी नागपूर चंद्रपूर जिल्ह्यात नोकरीला असलेले सर्व बंधू व भगिनी आवर्जून उपस्थित झाल्याने मेळाव्याला वेगळेच रूप आले गेल्या अनेक दिवसांपासून या मेळाव्याच्या पूर्वतयारीसाठी आम्ही झटत होतो सोशल मीडियाच्या माध्यमातून यश आले सर्व मित्रमैत्रिणी एकत्र आल्याने मनातील सुखदुःख एकमेकांना सांगितल्याने नवीन ऊर्जा व मेळाव्यामुळे मिळाली अशा मेळाव्याची दर पाच वर्षांनी नितांत गरज आहे अमोल सूर्यवंशी मुंजवाड तालुका बागलाड मुंजवाड दिवाळीनिमित्त वीस वर्षांनी एकत्र येऊन भरलेली शाळा वृत्तसंकलन महादू मोरे देवळा